जय जय रघुवीर समर्थ. माझं नाव प्रणाली वैभव बागडे, नाशिक, राहणार पुणे. अनुराधाताईंनी सगळ्या मनाच्या श्लोकांचं विवेचन आणि निरूपण अतिशय उत्तम रीतीने केलेले आहे. त्यातल्या त्यात मला आवडलेला अकरा नंबरचा श्लोक जो मी म्हणून दाखवते. आयुष्य म्हणजे असतात दिवसांची काही पानं, त्याच्यावर आपल्यालाच लिहायचं असतं जगण्याचं गाणं किंवा रडगाणं. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुझी शोधून पाहे, मना त्वाची रे पूर्व संचित केले, तया सारखे भोगणे प्राप्त झाले. या श्लोकात रामदास स्वामींनी आयुष्याबद्दल खूप छान सांगितले आहे. अनुराधाताईंच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे या जगात कोणीही सुखी नाही, प्रत्येकालाच काही ना काही दुःख आहे. गोष्टींकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला की जगणं बदल जगणं बदलतं असं मला वाटतं. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुझी शोधून पाहे. म्हणजे असा कोण सुखी आहे, तो का सुखी आहे, तसा विचार आपणही करूया आणि आपणही सुखी होऊया. आलेल्या अडथळ्यांवर मात करून जी माणसं योग्य मार्गाने स्वप्नपूर्तीकडे जातात ना, ती यशस्वी होतातच. ध्येयापर्यंतचा जो प्रवास आहे त्याच्यात अडथळे येणारच. हे ज्याला अडथळे येतात ते त्याला माहिती असते आणि त्याच्याशी लढण्याची ताकद त्यांनी मिळवलेली असते, म्हणून ते यशस्वी होतात आणि सुखीसुद्धा होतात. अशीच मला एक गोष्ट आठवते पांडवांची. एकदा द्रोणाचार्यांनी पाचही पांडवांना सांगितलं की असा माणूस शोधा जो तुमच्यापैकी जास्त बुद्धी असलेला असेल. बाकीचे सगळे गेले, पाचही नगरामध्ये निघून गेले आणि संध्याकाळी वगैरे परत आले. प्रत्येकाच्या बरोबर कोणीच नाही आलं. मग द्रोणाचार्यांनी अर्जुनाला, भीम भीमाला, नकुल सहदेवला विचारलं, का रे बाबा, तुम्ही कोणालाच का घेऊन नाही आले? तेव्हा आम्हाला कोणीच सापडलं नाही की जो आमच्यापेक्षा बुद्धिमान, थोर, पराक्रमी आणि आमच्यापेक्षा उत्तम असेल. द्रोणाचार्य म्हणाले, बर ठीक आहे. आणि तेव्हा युधिष्ठिरला विचारलं की तुझ्याबरोबर का कोणी नाही आलं? तेव्हा युधिष्ठिर म्हणाला की प्रत्येकाला भेटलो तेव्हा प्रत्येकामध्ये असा गुण दिसला की माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे, त्यामुळे कोणाकोणाला घेऊन येणार हे सांगता नाही येणार. त्यामुळे अख्खं जग हे अख्खं जग हे उत्तर घेऊन मी तुमच्या पुढे आलो. आता विचार आता याचा विचार करून पहा की जगात सगळ्यात सुखी कोण आहे? प्रत्येकाकडे काही ना काही असतंच आणि त्याचं पूर्वसंचित पण नाही केलं पाहिजे. तर हा होता मनाच्या श्लोकातील अकराव्या श्लोकाचा मला समजलेला सोप्या मराठी भाषेत अर्थ. जय जय रघुवीर समर्थ.